जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ साहेब, विधानसभा ज्या पद्धतीनं आम्ही साहेबांच्या बरोबर होतो त्याच पद्धतीनं गडहिंग्लजमध्ये होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांच्या पाठीशी राहू व त्यांनी जो उमेदवार देतील, नगराध्यक्ष असो नगरसेवक असो, त्यांच्यासोबत राहू व त्यांच्याबरोबर काम करू. जोही उमेदवार असेल, नगराध्यक्ष असेल, नगरसेवक असेल, प्रत्येकाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही 100% काम करणार. आणि त्याचबरोबर माझे बंधू, माझे भाऊ, माझा मोठा भाऊ माननीय दीपक कुराडे हे सुद्धा नगराध्यक्षाचे प्रबळ उमेदवार मानलेले जातात, कारण त्यांनी खूप वेळा नगर परिषदेमध्ये भल्या भल्यांना पाणी पाजवायचं जे काम केलेलं आहे, असे प्रबळ उमेदवार आम्हाला कुठूनही मिळणार नाहीत असं मी स्वतः तरी कबूल करतो. कारण त्यांनी प्रत्येक वेळेस प्रत्येक टाईमला कोणता तरी कोणता या गडहिंग्लज शहरासाठी वेगवेगळा मुद्दा उचललेला आहे. तो मुद्दा या ठिकाणी मांडणारा असा नेता आपल्याला मिळायचं नाही. त्या पद्धतीने मी साहेबांना एक विनंती करतो की दीपक कुराडे असा उमेदवार त्यांनी चांगल्या पद्धतीने द्यावा. ते आणि मला तरी योग्य असं वाटेल की माझा जर भाऊ किंवा कोणी असेल तर त्याच्या खांद्याला खांदा लावून आम्ही 100% काम करू आणि प्रत्येक उमेदवार निवडून आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
तर गडहिंग्लज शहरातून आज पहिली राजकीय घडामोड आपल्या समोर आलेले आहेत, जे गडहिंग्लजच्या नगराध्यक्षपदाचे पहिले उमेदवार जाहीर असं सत्यवार्ता न्यूजच्या माध्यमातून संदिप कुराडे यांनी जाहीर केलं होतं. त्यांनी आज वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं त्यांचे जे भाऊ दीपक कुराडे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास इच्छुक आहेत, त्यांच्या उमेदवारीचा सुद्धा त्यांनी आग्रह धरलेला आहे. आता येत्या काळात आता याची राजकीय घडामोड आणखीन काय काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.